आज शंभर खेड्याहून आलेले आहे, बरोबर? काहीतरी नियमासाठी आलेलो आहे. हा नियम होणारच आहे. जसं साताराकडे आपण सगळेजण गेलेलो आहे का कोणाला तो नियम वेगळा आहे का काय आहे, तोच नियम आपल्याकडे लागू होणार आहे, बरोबर आहे का नाही? त्यानुसारच आपण आता सगळ्या ती कमिटी स्थापन होते बा. चांगलं मध्ये कोणाचं चांगलं नाव घ्या, कमिटी जे नाव घ्या- घेणार तुम्ही, अकरा झाले, पंधरा झाले, जेवढं आहे तेवढं. आणि पुढं आपलं हे असंच पुरुष जर चालू द्या बा, हा माझं मत आहे.
चला, एक जण उठा फक्त आता.
एकच जण उठा बोला कोणतरी.
कुठं सचिन दादा?
मागच्या वर्षापासून चालू होतं.
आणि ज्याला बचा बचा करा आणि ज्याने घर जाई बोला भाऊ.
बोला, तो नाही तर मग खाली बसा.
नाही, बोला, बोला. नाही, नाही, बोला, बोला.
आपलं एक वर्षापासून चालू होतं कमिटी स्थापन करणं, कमिटी स्थापन करणं. दुसरी गोष्ट नियम आली, काय नियम ठेवायचे, कसे ठेवायचे, काय तुमचे एंट्री फी ठेवायची, कोणाकडून बक्षीस घेतल्यानंतर कसं ठेवायचं, ही गोष्ट आपण नंतर चर्चा केली सर्वात महत्वाची राहील.
बरोबर.
बरोबर. आज जी कमिटी राहील ती कमिटी पहिले स्थापन करून घ्या. सर्वात मोठा विषय माझा असा वैयक्तिक गाडा मालक म्हणून बी म्हणतो मी, एक आयोजक म्हणून बी सगळं सांगतो मी तुम्हाला की जी साताऱ्याची आज लाख रुपयाला हजार रुपये एंट्री फी आहे, बरोबर? तर आपण तिथे ना बाराशेच करा, लाख रुपयाला बाराशे करा, पण डायरेक्ट तुम्ही हजार करू नका.
बरोबर. नाही नाही बाराशे.
जेणेकरून आपले जे खेळ ख- होत आहे, आज मागच्या वर्षी पंचवीस खेळ झाले असतील, तर आज आपण जर असं केलं तर सतरा खेळ शंभर टक्के होणार आहे. पण तुम्ही जर डायरेक्ट दहा टक्के पाच टक्क्यावर आले तर शक्यता राहणार नाही. खेळ बी झाले पाहिजे, जळगाव जिल्ह्यात खेळ बी झाले पाहिजे. खेळ झाला तरच दा- जिल्ह्याचं म्हणा किंवा का तालुक्याचं नाव नाही घेत राहत. पण दुसरं काही आपलं म्हणणं नाही. आणि खेळ सर्वात महत्वाचे, प्रत्येक खेळ लाईव्ह करण्याचा प्रयत्न करा. शंभर रुपये जास्त जाऊ द्या, आपण लाईव्ह करा. लाईव्ह केल्याने गोरगरीब गाडा मालकांचा फायदा होईल, बाकी काहीच नाही.
आणि कोणाची शंका बी राहत नाही. लाईव्ह राहिला निर्णय कोणाला बी दाखवा कुठे.
आयडिया देता अकरा लोकांनी दहा अकरा लोकांची जी कमिटी तयार नावे ज्या देवायनात या नावे आपले मान्य आहेतच. आणि ज्या टाइमला कमिटीने काय म्हणतात ती प्रोसिजर पुरी होईल त्या टाइमला आपण एक ठिकाणी मिटिंग सत्कार समजा करणार आहेत.
बंद आहे, ज्याला दुमत असेल की मला हा माणूस चालणार नाही, येऊ नये येऊ नये, त्याने आता सांगून द्या. नंतर जायचं ग्रुपवर, मला तर त्याच्याशी घेणं नव्हतं, आपल्याला तो माणूस चालत नाही. नंतर आपण ग्रुपवर म्हणू मला तो माणूस चालत नव्हता, मला शुभम चालत नाही, तुम्ही त्याचं नाव कोण विचारून घेतलं. इथं जेवढे हाजीर आहेत तेवढेच वजीर आहेत, बाकी घरी राहून काही कोणाचं घेणं नाही. एवढांचं समज झालं बरोबर. ऐका ना ऐका ना, एवढांचं समज झालं.
कमिटी कमिटीची बनली आहे. कमिटी बनल्यानंतर कमिटीचा जो नियम आहे, भाई दादा डॉन डून तुझ्या घरी. कमिटी जे बोलली, कमिटीने काम बडापी काढलं तर सगळ्या काळा मालकांना ऐकायचं आहे तर ऐकायचंच आहे, नाही तर बस तो शान आहे आणि तो नाही कोण कमिटीमध्ये ठेव, आम्ही कोण ऐकू ते ना आलं. आणि ज्यांनी कमिटीचं ऐकलं नाही, ज्यांनी कमिटीचं ऐकलं नाही तर त्याला सगळ्या गाडा मालकांचं बोलायचं काम आहे, कारण की कमिटीचं ऐकणं सगळ्यांचं भाग आहे. ऐका ना, बंदी ठीक आहे, बाकीचे काय म्हणता बरं का नितीन, बाकीचे काय म्हणता, माल कमिटी सांगले त्यांनी त्या शाना शेत त्या मनावर अन्याय करा, हा विषय नंतर यावालेच नको, जो विषय आते होई तोच पुरा होई, नंतर नाही यायला पाहिजे आटे.
आणि कमिटी काय
होणार आहे ती डायरेक्ट.
अशी काय आपली कमिटी नाही, चार लोक झाली बांधली अजून गेली, सगळं कागदोपत्री आपली कमिटी लिखित होणार, लेखी होणार आहे. म्हणजे कोणी काय आपल्या कमिटीला काही बोललं बी औषध घेतलं रीतसर त्याला कारवाई डायरेक्ट, रीतसर डायरेक्ट डायरेक्ट गाडा मालकाला डायरेक्ट मान्यच करा म्हणायचं डायरेक्ट.
तुम्ही जेवढे आता सदस्य अकरा घेतले, एक दोन वाढवा जे असेल फक्त दोन दिवस वेळ द्या.
बरोबर,
सगळ्यांचे आधार कार्ड, उधार कार्ड जे असेल तुमचे डॉक्युमेंट या माणसाका द्या. तुम्हाला पंधरा दिवसात कमिटी स्थापन करून दिला आम्हाला.
नाही बोलणं झालंय.
आता फोन केला आता तुमची कमिटी स्थापन करा, मला सगळं पाठवा, लगेच तुम्हाला तिकडून लेटर सगळं पाठवतो म्हणा.
तुम्ही
की पाटणा केसरी टाइमले शंकर आणि पंढरी फडके शंभू होता. जनरल बोला ना बरं. निकालना विषय होता, शंकरनी गाडी पुढे होती, शंकर मुजित पाहिला नावर मन नावर पै शंकर निकाल चालला, पण पंढरी फडके शंभू नावर मागे होता, पण निकाल सामना दिनता. जा विषय गुणगाना विषय सिकंदर आणि बामराना शायनरनी गाडी फक्त सारखी होती, पण जी पंच कमिटी आधी मी होतो फक्त मला दहा मिनिटं आहे, जी अध्यक्ष उपाध्यक्ष ज्या राहतील त्या ज्यांना पुढे बोलतील, फक्त गाडा मालक जितला हक्क होई तिथला हक्का खाले बोला, आम्ही शैली धरणार आहे बरं, जितला हक्का खाले बोला, पण अध्यक्ष उपाध्यक्ष जो राही त्यांनी फक्त गरीब ना बी हो का उच्च ना बी हो, फक्त अपमान कर नका, निकाल सारखा देताना त्याच्या पण समालोचक काय काम राहील, फक्त समालोचक करा आणि अध्यक्ष काम राहील, फक्त अध्यक्ष निकाल द्यावा ना, दुसरं कोणा काहीच काम राहणार नाही बरं. मना मना विषय फक्त एवढा होता. दुसरा विषय दुसरा विषय प्रत्येक खेमईन दोन हजार रुपये काढा का काढा की प्रत्येक गाडा मालकले इंजर जाया, ड्रायव्हर जाया, बैल जाया, की प्रत्येक गाडा मालकले काहीतरी कमिटीकडून बक्षीस पाहिजे किंवा मदत तरी पाहिजे. फक्त म्हणजे एवढं म्हणणं आहे, नंतर आपलं काहीच म्हणणं राहणार नाही.
बरोबर, हे एकदम बरोबर. हा, बोलता बरोबर. अहो, आप्पा, दोन मिनिटं नितीन भाऊ बोलताय, बसा खाली बसा. तुम्ही अध्यक्ष, तुम्ही शेवट. ऐकून घ्या, ऐकून घ्या. ऐका, ऐका, ते नितीन काय म्हणताय?
त्यांना पंच कमिटीच त्यांनी जर नाही ऐकलं तर त्यांनावर बी थोडस काहीतरी ऑब्जेक्शन लिहा, नाही तर काय विजय मग आमना गाव नाही, तू कोण माल शिकाडणारा हा विषय नको यायला पाहिजे.
बंदी राहणार.
गाडा मालक एकजूट व्हायला पाहिजे.
करतील तर हा विषय होईल पुढे, नाही तर
ऐकल्या दोन मिनिटं. कमिटी रजिस्टर होईल, कमिटी तटे जाई, पोलीस गाडी ली जाई सन तो खेळ बंद करू शकस. रजिस्टर कमिटी राही.
लिगल राहील, कमिटीला अधिकार आहे.
आणि एक खेळ बंद झाला तर गाडा मालक बी सुधारणार आहे.
एकले तोच लागेल.
आता ऐकल्या नावे
तो म्हणे
ए, थांब, ए, थांब. ते पहिलं
हो, दोन मिनिटं दोन मिनिटं हो, मामा
मुद्दा मांडा फक्त, नियम बाकी आहेत.
आता आम्ही मागल्या वर्षाला पूर्ण वर्ष वर्ष समालोचक होतो. हो, दोन मिनिटं ऐका आधी.
खाली बसा आप्पा.
गुणवंत भाऊ, आमले काही त्याबद्दल काही राग नाही. आम्ही फक्त समालोचकनच काम करत. जो निर्णय आमले निकाली पंचायत दिना आम्ही तो पुकारा. वैयक्तिक आमना गावनी गाडी शे म्हणजे आम्ही काही त्या निकाल पुकारेल नाही. तुमनं बोलणं गृहीत मला काही त्यांना राग बी नाही. निकाली दोन मिनिटं मी तो विषय नाही, आधी दोन मिनिटं ऐका.
मग त्या विषय काय बोलू
आम्ही वैयक्तिक समालोचक होतो, आम्ही निकाली पंच नव्हतो. मी तीन वेळेस हा, मी समालोचक होतो, मी निकाली पंच काही नाही होतो. आणि मी तीन वेळेस दीपक होतो, निकाली पंच होता. तीन वेळेस बोललो होतो की निकाल व्यवस्थित दे का. नाना प- झेंडी पंच नाना बुबी निकाली पंच होता, तो दोघी जण निकाल- निकाली पंच होता. त्यासाठी मी तीन वेळेस बोलेल होतो. तो विषय सोडला. दोन मिनिटं. आता तो विषय झाला. निकाली पंच जे राहतील तो निकाल राहील. समालोचक तो साताऱ्यातून येऊ का काही येऊ, तो निकाली पंचाने जो निकाल दिला तो त्याला पुकार नाही. हो, राहिला विषय आता आपल्या भागातला मैदानाचा. पहिला विषय, मैदान हे नऊ वाजता चालू झालं पाहिजे, कुठलंही असो. हो, सकाळी नऊ वाजता कोणी गाड्या मालक हजर राहो अगर ना राहो, मैदान गट कमी पडलेले राहो किंवा काही राहो, गाड्या कमी उतरो अगर ना उतरो, नऊ वाजता मैदान चालू झालं पाहिजे. पहिल्या दिवशी गट ऑनलाईन पडले पाहिजे.
बोला ना का तुम्ही? बोला ना का? शायनार कोणता कोणता विषय सांगा तू? हा, गोंडगावना विषय एवढं आज बी होईल. ए, शुभ मैदान स्वतः पट्ट्याने हिंमत ठेवलं. मैदान कसा गुंता ठेवतो आपण? आपलं गावनं नाव लिंगाल पाहिजे का? आपल्या गावनी गाडी पडेल वर आपल्या गावनी देवाला पाहिजे, बाहेर गावाला आपली बाहेर गाव बाहेर गाव ऐकले?
तुमले त्या गोष्टी मी साक्षी आहे.
ऐकले? थांबा ना, आपा, थांबा ना.
मी साक्षी आहे.
ए, आपा, मला बोलू द्या, थांबा ना. मला बोलू- कोणी बोलणार रे? गाड्या झेंडा टाकायला मी होतो, गाड्या खालून सुटण्यात त्या टाइमला गाडा मालक ना काय मी आप्पा गाडी पुढे गाडी मागितली हल्ला बरोबर. पहिला मुद्दा हो, गाड्या सुटण्यात हा खालून गाड्या सुटण्यात आप्पा खालून गाड्या सुटण्यात आठ दहा लोकून तुम्ही नाचत जाई राहणार का बसाई राहणार गाडी उरी आणि म्हणून सर तुम्ही गाडी जर पावलं पडली मग तुम्ही नंतर आहे सांगा पाहिजे का दंबर दोन मिनिटं मग तुम्ही आहे सांगा पाहिजे का आमची गाडी त्याची गाडी जराची पुढे सुटली.
नाही नाही पुढे सुटल्यामुळे ती गाडी निकाल घ्या.
फक्त आमना पंचाना झेंडा पडतो.
आजचा विषय घेऊ नका.
आता याच्यानंतर ग्रुपवर कोणीच काही खिडे पाडू नका आणि कोणाला काही बोलू नका. इथलं काय ते आता इथंच बोलू नका. नाव
आणि ज्याला मंजूर नशी त्याने आत्याच नाही सांगते.
अय, सगळ्यांना खाली बसा रे पहिले.
मामा बसून खाली.
ऐका, अध्यक्षपदी छोटू पैलवान चाळीसगाव, उपाध्यक्षपदी अण्णा बोरशे कसगाव, सचिव बाप्पू पाटील वागळू, खजिनदार मल्हारी शेठ एरंडे आणि बाकी सदस्यमध्ये जीवन पैलवान पाचोरा, सोनुभाऊ सडावण, सचिन सर एरंडोल, डॉक्टर ज्ञानेश्वर राठोड, चंद्रकांत बदाने धरणगाव, जनार्दन माऊली आणि सोनूभाऊ करमूर.
ये ना एक नाव आता आमना बाग मधलं बेल्या.
आणि
वडगाव डिगी धनंजय राजपूत.
सर आणि काय म्हणू माऊली?
काले कार्याध्यक्ष मा वाचले फक्त दोन नावे बदलणार. यादीवर टाकले सुद्धा आम्ही.
मालकांना म्हणजे गाववाल्यांना माहित नाही राहत. आता एक काम करू आपण, झेंडा पंच पण काय आहे, म्हणजे इथं म्हणजे ज्याला पटल, ज्या गाववाल्याला पटल तो त्याला ठेवू शकतो. फक्त आपण काय आहे, इथं आता हा आता कमिटीच्या वतीने आ- तुम्हाला जर मान्य असेल तुम्ही तुमच्या गाववाल्यांना ठेवू शकता, पण मान्य असेल अरे पण- अरे, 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 विषय तर पुरा करू द्या.
कमिटीच्या वतीचे झेंडा पंच असं.
अरे विषय पुरा करू द्या मग बोला यार.
छोटा
नाही, नाही, पण करा. फक्त काय आहे? झेंडा पंच वगैरे, समालोचक आणि म्हणजे दोन समालोचक, खाली सुट्टी मेकर आणि दोन तीन जर आपले जे म्हणजे कमिटीच्या वतीने कार्य कार्य कार्यकर्ता आपण जो म्हणतो सहकार्यकर्ता, तसे काही ठेवले एक तास पंच वगैरे पाहायला. तसं तसं तरी ठेव. ऐका ऐका, नाही, नाही, नाही. अहो, ऐका ऐका, ते झालं. ऐका ऐका, गावाची गाडी, गावाची गाडी गावाचा खेळ. ऐका, किती झाला? गावाची गाडी, अरे, गावाची गाडी, गावाचा खेळ आपला चांगले अनुभव आहे सगळ्यांना आतापर्यंत. त्याच्यामुळे काय माहिती का, निदान जेवढे होईल तेवढे शपथ काय जास्त लागणार आहे आपल्याला. झेंडा पंच नेमून घ्या, दोन समालोचक नेमून घ्या आणि तिथं मेन मुद्दा सगळा दोन निकाल पंच, दोन निकाली पंच नेमून घ्या. म्हणजे आपल्या कमिटीच्या वतीने एखादी गावाला खेळ सांगतो आम्ही, आपण सांगू शकतो भाऊ आमची कमिटी तर आहे, आमच्या कमिटीच्या वतीने हे आमचे पण आहे निकाली पंच म्हणा, झेंडा पंच म्हणा, समालोचक, हे तुम्हाला चालता का नाही चालता म्हणजे आपल्याकडनं आपण त्यांना प्रश्न सांगू शकतो, हे ठेवाच भाऊ तुम्ही, ते आता एवढं झालं ना ते पण नेमून घ्या इथं.
एक मिनिट एक मिनिट
ते नाही.
दीपक दादा, गावाला एक दोन गट सोडा, आपली समजा जाऊ चाली का नाही, तो कॅन्सल करायला आपला टाका तुम्ही तरी.
त्यांनासाठी नेहमी ठेवा लागेल, तेच सांगणार मी.
दोन तीन नावे लिहिले.
सांगा बा.
काय मान्य याला झेंडा पंच ठेवा ना, त्याला ठेवा ना, बरोबर आहे का नाही? आता आपण आहे ना, नंतर बी ठेवू शकतो. आता पहिला एक खेळ आपण चाळीसगावला ठेवू मोठा डायरेक्ट, त्यांना मध्ये आपण सर्व होईन आपलं लेटर पॅड पॅड सर्व देतात ना, माणसे बाला होतो आपण सर्व त्यांना म- म्हणजे एकदम जंक्शन करडा होतं एक मैदान मोठा घरीच नाही, मग त्यांना मग टाका तुम्ही कॉलेज झेंडा पंच ठेवा नाही, कॉलेज समालोचक ठेवा नाही, बरोबर आहे का नाही? आता नुसतं तोंड ना बाबा मारी काही फायदा नाही ना. हा, लगेच कळी जाईन आपले. समजा बा, आपली कमिटी चुकी राहिली, गाडा मालकले बी समजी आपली कमिटी चुकी राहिली का नाही, चुकी राहिली.
समालोचक आप्पा साबळे होता, सचिन पाटील होता. आता आपण दोन लोक यांना मानणार आहे, दोन लोक यांना वाईट बी बोलणार आहे. आता झेंडा पंच आप्पा काय आप्पा आहे, आता काही जणांना चालेल, काही जणांना नाही चालणार. मग आता ज्या गावात ज्याला वाटलं तो ठेवायला नाही, तर मग आपली कमिटी मधला आपण तिथं जाय करणारच आहे ना.
आता गाववाल्यांना काय होतं माहितीये का, त्याला त्याच्या त्यातले काय अक्कल राहते, त्याला झेंडा घेऊन उभा बरोबर आहे का नाही?
खरं.
तिथे अन्याय तर त्याला जर आपण समजून सांगतो, दादा तुम्हाला तुम्हाला काही येत नाही ना, तुम्हाला समजत नाही ना, हा झेंडा पण तुम्ही ठेवू शकता. याला एक सांगू शकता.
गाडा मालक जाऊन जर कधी एक माणूस घेऊन जाऊ
तो ठेवता येतो. त्याच्यामुळे नेमून ठेवा.
ऐकलं नाही तसंच आहे ना, आपण कमिटी मिळून म्हणा असा किरकोळ खेळ ठेवून द्यायचा आणि आपले बैलगाडा मालक तिकडे पळत.
बरोबर.
गावाला जर नाही ऐकलं, आता समजा चाळीसगावला खेळ आहे किंवा पाटण्याला खेळ ठेवलाय, बरोबर?
नाही ऐकत आहे बुवा.
मी नाही ऐकत आहे ना, चाळीसगावला कुठं बी काय खेळ ठेवून द्यायचा.
कमिटीच्या विरुद्ध
तुम्ही होत नाही चाळीसगावला किती
नाही ना. आपले मान्य नाही गावाला.
कमिटी आहे, कमिटी.
सचिन दादा, तटं जाऊ नका बैलगाडा मालक.
प्रत्येक गावातल्या गा- जो गा- खेळ ठेवणार आहे त्याला कमिटीकडे यायचंच आहे. त्याच्याकडे जर नाही आला, त्या गावाचं त्यांचं जर ऐकून जर ते खेळ नाही ठेवू राहिले तर खेळ कसा होईल?
माऊली गाड्या आड्या लावून रस्ता पाठी.
हा. तुम्ही आजच बोला ना, काय बोला, नंतर बोलू काय फायदा नाही.
बोला दोन चार शब्द, काय बोलायचं काय नाही.
तुम्ही नुसतं सा- मागून अशी राहणार, एक शब्द बोलले नाही राहणार. हा, त्याला बोलू देत नाही बरं का?
एकच नाही करोड.
बरं ऐका, त्यांचं म्हणणं काय आहे?
कमिटी नोंदली जिथे इथे इतके जण बोलते ना, खेळाच्या ठिकाणी काही विरोध राहिला का? सगळ्या जेवढे सगळ्यांनी बोलायचं नाही तर मग मेन माणूस बोलायचं, बाकी
वाढायला ना.
अरे एकवीस बॉडी करा रे भाऊ.
नाही नाही ऐका, तर बाकी ना वरलं जे बोलणं चालणं ते माऊली माणूस काय खरं आहे का नाही? मग एक तेवढं नाव वाढायला.